समुद्राच्या मधोमध मराठा आरमाराचे केंद्र हा एक किल्ले कुलाबा. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील अलिबाग किनाऱ्याजवळ असलेला हा जलदुर्ग किनाऱ्यापासून फक्त एक ते दोन किलोमीटरवर आहे. याची गंमत म्हणजे ओहोटीच्या वेळी इथे तुम्ही चालत जाऊ शकता. स्वराज्याच्या सागरी सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी एकोणीस मार्च सोळाशे ऐंशी रोजी या किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. त्यांच्या पश्चात संभाजी महाराजांनी ते पूर्ण केले. या किल्ल्याला खरी ओळख मिळाली ती सरखेल कान्होजी आंग्रे यांच्यामुळे. समुद्रावरील शिवाजी महाराज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कान्होजींचे हे प्रमुख आरमारी केंद्र होते, जिथे त्यांनी इंग्रज आणि पोर्तुगीजांना आव्हान दिले. कुलाब्याला दोन प्रमुख प्रवेशद्वारे आहेत. त्यांच्यावर मोर, हत्ती आणि शरभ यांचे सुंदर शिल्पे कोरलेले आहेत. तटबंदीमध्ये समुद्राच्या लाटांचा जोर कमी करण्यासाठी खास मराठा स्थापत्यकला पाहायला मिळते. येथील सर्वात मोठे आश्चर्य म्हणजे समुद्राच्या मधोमध असूनही आत असलेली गोड्या पाण्याची विहीर. सोबतच सतराशे एकोणसाठ मध्ये बांधलेले प्रसिद्ध सिद्धिविनायकाचे मंदिर, भवानी मातेचे मंदिर आणि बुरुजावरील अजस्त्र इंग्रजी तोफा नक्की पहा. मराठ्यांच्या या अदम्य सागरी सामर्थ्याच्या खुणा तुम्हाला पाहायच्या असतील तर कुलाबा किल्ल्याला भेट द्या.